नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बेसिकपासून गणित या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शेकडेवारीचा भाग क्रमांक 4 पाहणार आहेत. म्हणजेच यापूर्वी आपले शेकडेवारीचे 3 भाग झालेले आहे. ते जर तुम्ही पाहिले नसेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन ते सर्वचे सर्व भाग बघून घ्या. आपला व्हिडिओ संध्याकाळी 8:30 वाजता अपलोड होत असतो. मग तो व्हिडिओ दररोज तुम्हाला पाहिजे असेल तर मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं असेल तर KOLTE SIR BHALGAOKAR स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र हे टेलिग्राम चॅनल टेलिग्रामवरती जाऊन सर्च करून घ्या. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला काय करून टाकू, सुरुवात करून टाकू. बघा, आजच्या व्हिडिओमधला पहिला प्रश्न आहे, काय प्रश्न आहे पहिला, तर एका गावाची लोकसंख्या 20,000 आहे, दरवर्षी ती 5% वाढते, तर 1.5 वर्षानंतर त्या गावाची लोकसंख्या किती होईल? बरोबर, या पद्धतीचा प्रश्न आहे. समीकरण मांडून घेऊ. किती? 20,000, 20,000 गुणिला 20,000 गुणिला पहिलं वर्ष पूर्ण आहेत. बघा टक्के किती आहेत, 5, म्हणून किती करणार गुणाकारामध्ये 105, 100 प्लस करून काय घेणार, 5 करून घेणार आणि छेदामध्ये किती लिहिणार तर 100 लिहिणार. दुसरं वर्ष कसं आहे, अर्ध आहे म्हणून व्याजाचा दर अर्ध करणार, म्हणजे 5 छेदामध्ये 2 यांचा जर भागाकार करून घेतला तर उत्तर येतं 2.5. किती येतं? 2.5. मग आपण काय करणार, 100मध्ये 2.5 प्लस जर केले तर किती होतं, 102.5. किती होतात मग ते 102.5 होतात आणि छेदामध्ये किती असतील, 100 असतील. आपल्याला जर हा अंशातला पॉईंट काढून टाकायचा असेल त्यासाठी आपण छेदामध्ये एक शून्य वाढवून घेतला. आता अंशातला पॉईंट काय झालेला आहे, निघून गेलेला आहे, हे इथे लक्षात ठेवा. मग आता आपण याची भाग द्यायची क्रिया चालू करून घेऊ. बरोबर, आता काय करून घेऊ आपण, याची भाग द्यायची क्रिया चालू करून घेऊ. बघा इथं 25 चोक 100, 25 चोक किती 100 आणि इथं 25 चोक किती 100, बाकी किती उरला मग 2 उरला. पुन्हा मग इथं 25 1 25, बरोबर, म्हणजे इथं राहिले 41 अंशामध्ये. किती झाले अंशामध्ये, इथं बघा कलर चेंज करून लिहितो म्हणजे तुमच्या लक्षात येईल, 41 आणि खाली किती राहिले मग 40 राहिले. बरोबर आहे. मग चला पुढचं सॉल्व करून घेऊ आता. बघा 1 2 1 2 0 0 काय करून टाकले आपण, कॅन्सल करून टाकलेले आहेत. मग हे इथं 40 आहे बघा, 5 8 40, 5 चोक 20, बरोबर. किती राहिले मग आपल्याकडे, 5 चोक 20 झाले. आता काय राहिले तर इथं राहिले 40 आणि इथं राहिले 8, म्हणजे 8 1 8, 8 पंचे किती 40. मग आता ज्या ज्या संख्या उरलेल्या आहेत मी त्या व्यवस्थित खाली लिहून घेतो एकदा. बघा काय राहिले आपल्याकडं, 5 राहिले, त्याच्यानंतर 105 राहिले आणि त्याच्यानंतर 41 राहिले. बरोबर आहे, एवढंच बाकी आहे. आणि छेदस्थानी कुठं काहीच बाकी राहिलेलं नाही आहे. मग यांचा सगळ्यांचा गुणाकार आपल्याला करावा लागणार आहे आता. मग सगळ्यात पहिले आपण करून घेऊ 41 गुणिले 5 किती करून घेऊ, किंवा मग 105 गुणिले 5 केले तरी चालेल. मग घ्या करून 5 5 25, पुढे शून्य असल्यामुळे 25 जशाला तसे लिहा आणि 5 1 5 लिहून घ्या. गुणिले किती राहिले मग आपल्याकडे फक्त 41 राहिलेले आहेत आता. 525 गुणिले 41, मग उभं लिहून घ्यायला आडव्यामध्ये गुणाकार नसेल जमत तर बघा 525 गुणिले 41 गुणिले किती 41, घ्या गुणाकार करून 5 1 5, पुन्हा 1 2 गुणीला 2 जर केला तर 2, पुन्हा 5 5 जशाला तसा येईल, बरोबर. त्याच्यानंतर प्लस 4 पंच 20, हातचे आले 2, बेदुने सॉरी 4 दुने 8 आणि 2 10, हातचा आला 1, 4 पंच 20 आणि 1 21, बरोबर. मग घ्या आता यांची सगळ्यांची बेरीज करून बघा, 5 2 5 1 आणि 2. उत्तर काय आलं आपलं? तर आपलं उत्तर आलेलं आहे फायनल 21,525. किती उत्तर आलेले आहेत? 21,525 उत्तर आलेलं आहेत. मग कुठे पर्याय 21,525? तर हा बघा 21,525 हा पर्याय आहेत. आले लक्षात? मग चला मग आपण पुढचा प्रश्न घेऊ. पुढचा प्रश्न घेण्याआधी तुम्हाला मी एक इथं बेसिक गोष्ट समजून सांगतो. काय बेसिक गोष्ट आहे ती? तर बघा, तुम्हाला एक प्रश्न मनामध्ये असेल, सर व्याजाचा दर जर तुम्हाला अर्धा आला असेल, बरोबर, वर्ष जर अर्धा आले असेल तर तुम्ही व्याजाचा दर अर्धा केला आणि जर वर्ष जर अर्ध्यापेक्षा वेगळं चाललं काही तर मग काय करायचं, बरोबर आहे. मग आता एखादा म्हणाल सर 4 महिने आले तर मग मी काय करू? आता इथं 6 महिने आले तुम्ही व्याजाचा दर अर्धा करायला सांगितला, पण जर 4 महिने आले तर काय करू? तर 4 महिने आले तर काय कर, एक वर्ष किती महिन्याचं होतं? 12 महिन्याचं होतं, बरोबर आहे. मग 12 महिने भागिले 4 कर, 4 1 4, 4 3 12, वर्षाचे किती भाग झाले? 3 झाले. मग व्याजदराचे बी 3 भाग कर. आता एखादा म्हणाल सर मग माझ्याकडं वर्ष जे आहे ना तर त्यांनी काय केले 4 महिने वरती दिले, बरोबर आहे, म्हणून तुम्ही 4 भाग दिला. मग जर तुम्हाला 8 महिने वरती दिले असेल तर मग काय करू? मग त्याला बी तसंच कर ना, 12 भागिले किती कर? 8 कर. 12 भागिले 8 कर आणि व्याजाच्या दराला जे उत्तर येईल त्यांना भागाकार कर, बरोबर आहे. आणि तेवढे 100 मध्ये प्लस करून लिही. आता समजलं असेल तर मला एकदा यस म्हणून सांगा, सर पहिला प्रश्न समजला. नसेल समजलं तर पुन्हा पुन्हा व्हिडिओ रिमाइंड करून बघा. तोपर्यंत मी पुढचा प्रश्न सोडवतो. बघा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. पुढचा प्रश्न किती आहे? प्रश्न क्रमांक 2. एका गावाची लोकसंख्या दरवर्षी 5% वाढते. जर त्या गावाची लोकसंख्या 17,640 असेल तर 2 वर्षापूर्वी त्या गावाची लोकसंख्या किती होती? या पद्धतीचा प्रश्न आहे. आता याचं समीकरण मांडून घेऊ सगळ्यात पहिले. बघा 17,640, 17,640 गुणाकारामध्ये घ्यायचे 100, गुणाकारामध्ये किती घ्यायचे? 100 घ्यायचे. आता हे वर्षापूर्वी विचारले म्हणलं पाठीमागलं विचारले तर मग जेवढा व्याजदर वाढलेला असेल, जेवढा व्याजाचा टक्का वाढतोय तेवढा 100मध्ये प्लस करून छेदात घ्यायचा. म्हणजे छेदामध्ये किती येतील? 105. छेदामध्ये किती येतील? 105 येतील. आणि गुणाकारामध्ये 100, 2 वर्षे म्हणून डबल, गुणाकारामध्ये म्हणून डबल, 2 वर्षे म्हणून डबल घ्यायचं. आता मग घेऊ क्रिया करून डायरेक्ट. काय करू आता? घेऊ क्रिया करून. मग बघा 5 दुने 10, 5 1 5, त्याच्यानंतर 5 1 5, 5 दुने 10 20, पुन्हा 5 दुने 10, 5 1 5, मग इथं पण 20 येतील, बरोबर. झालं इथपर्यंत क्लिअर. मग आता घ्या सोडून पुढं अजून. आता पुढं सोडून घेत असताना बघा 7 1 7, 7 त्रिक 21, 7 त्रिक किती झाले? तर 7 त्रिक झाले 21. मग इथं 7 1 7, 7 दुने 14, बाकी किती उरले?
तर 3 उरली. 7 5 35, बाकी किती उरला? 1. 7 दुने किती? 14. बरोबर. इथपर्यंत समजलं सगळ्यांना आता? मग चला अजून पुढचा भाग देऊन घेऊ. 3 1 3, 3 8 24 आणि बाकी उरला 1, 3 चौक 12. बरोबर. मग आता हे 21 1 21, 21 चौक 84, 21 चौक किती? 84. आणि मग आपल्याकडे जे जे उरलंय मी तेवढं खाली लिहून घेतो. छेदामध्ये काहीच नाही उरलंय, फक्त अंशामध्ये संख्या उरली आपल्याकडं. 4 गुणिला 20 गुणिला 20 गुणिला, आता काहीच नाही पुढं, एवढंच उरलेलं आहे. म्हणून बघा 4 दुने 8, 8 दुने 16, 4 दुने 8, 8 दुने 16 आणि 1 2, आणि हे बघा हा एक शून्य द्यायचा बाकी राहून गेला बघा, आपल्याकडून विसरून गेला. म्हणजे हे किती असतील मग? तर 40 असतील. हा एक शून्य इथं द्यायला पाहिजे होता आपण, म्हणून हा पण एक शून्य देऊन घ्या. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आलं? 16,000. किती आलं उत्तर? 16,000 आलेले आहेत. मग पर्याय क्रमांक किती होता आपल्या प्रश्नाचं उत्तर? तर पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर होतं. चला मग पुढचा प्रश्न बघू आता. पुढचा प्रश्न काय? प्रश्न क्रमांक 3. एका परीक्षेमध्ये 65% विद्यार्थी गणितात पास झाले, 20% विद्यार्थी इंग्रजीत पास झाले आणि 15% विद्यार्थी दोन्ही विषयात पास झाले, तर परीक्षेत किती टक्के विद्यार्थी पास झाले? परीक्षेमध्ये काय विचारलं आपल्याला? एकूण किती टक्के विद्यार्थी पास झालेले आहेत, या पद्धतीचा हा प्रश्न विचारलेला आहे. मग आता लिहून घ्या, टोटल पास पासचे सगळे, कुठं नापास दिसतो एखादा शब्द नाही दिसत आहे, मग सगळे पास पास म्हणून लिहून घ्या. बघा पहिला विषय कोणता होता? पहिला विषय गणित. गणितात पास किती आहे? 65%. बरोबर. गणितात पास किती? 65%. त्याच्यानंतर इंग्रजीत पास किती? तर इंग्रजीत पास आहे बघा 15%. इंग्रजीत पास किती? 15%. यांची दोघांची बेरीज करून घ्या, 5 5 10, टोटल पास दोन्ही विषयामध्ये 80% झाले. आणि याच दोन्ही विषयामध्ये 15% विद्यार्थी पास आहे. दोन्ही विषयामध्ये किती विद्यार्थी पास आहे? 15% विद्यार्थी पास झालेले आहेत. मग आता हे 15% यातून मायनस करून घ्या, कारण हे याच्यातलेच आहे. यातून जर 15% मायनस करून घेतलं बाकी किती उरतं मग आपलं? हा उरला 5 आणि हातचा परत करून टाकला, 65% विद्यार्थी एकूण पास झाले. आहे एक ऑप्शन, आता याच्यामध्ये ऑप्शन नाही. मग या प्रश्नाचं उत्तर काय मग? 65%. किती विद्यार्थी पास झाले मग एकूण? तर 65% विद्यार्थी दोन्ही विषयामध्ये पास झालेले आहेत. इथं लक्षात ठेवायचं आहे. समजलं असेल तर कमेंटमध्ये यस पाठवून द्या एकदा. तो बघा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. 30 लिटर मिश्रणात 60% अल्कोहोल आहे, तर मिश्रणात किती लिटर पाणी टाकले असता अल्कोहोलचे प्रमाण 20% होईल? या पद्धतीचा हा प्रश्न आहे. बरोबर. मग एकूण मिश्रण किती आहेत? 30. बरोबर. आणि टक्क्यामध्ये किती आहेत? 100%. टक्क्यामध्ये किती आहेत? 100%. मग याची आपण टक्क्यामध्ये एकदा विभागणी करून घेऊ दिलेल्या टक्क्यानुसार. मग 60% किती आहे? 60% काय त्याच्यामध्ये? अल्कोहोल आहे. मग इथं लिहितो अल्कोहोल किती टक्के? 60%. आपण जर या 30चे 60% काढले तर किती येतात? 18 येतात. 30चे 60% बरोबर किती? तर 18. मग खाली उरलं आहे काय मग पाणी? पाणी किती लिटर उरलं असेल? तर 12 लिटर.
आणि टक्क्यामध्ये किती? तर 40, बरोबर. मग झाले. आता इथं काय सांगितलं नंतर आपल्याला अल्कोहोल नंतर किती पाहिजे? 20च% पाहिजे. अल्कोहोल किती टक्के पाहिजे? 20च% पाहिजे. मग हे अल्कोहोल घेतलं 20%, मग आपल्या याच्यात पाणी ओतायचं आहे, म्हणजे अल्कोहोलच्या याच्यामध्ये काहीच बदल होणार नाही, म्हणजे अल्कोहोल 18च्या 18 राहील. म्हणजे मग 20% बरोबर किती? तर 18. 20% बरोबर किती? तर 18. 20% जर अल्कोहोल आहे तर मग 80% काय असेल त्यात? पाणी असेल. 80% काय असेल त्याच्यामध्ये? पाणी असेल. हे तर लक्षात ठेवायचं आहे. 80% बरोबर किती हे तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे का? तर नाही. मी सांगतोय काय उत्तर असेल. तर मग घ्या तिरकस गुणाकार करून 18 गुणिले 80 छेदामध्ये 20 बरोबर 20 एक 20, 20 चौक 80 आणि 18 चौक 72. म्हणजे टोटल पाणी किती असणार आहे नंतरच्या मिश्रणामध्ये? तर 72 लिटर पाणी असणार आहे. परंतु आपल्याकडे ऑलरेडी किती लिटर पाणी होतं? 12 लिटर पाणी होतं. मग ते आपलं 12 लिटर पाणी यातून मायनस करून घ्या. 12 लिटर पाणी जर आपण यातून मायनस करून घेतलं तर आपल्याकडे पाणी, नवीन पाणी फक्त आपल्याला किती लिटर टाकावं लागलं त्याच्यामध्ये? 60 लिटर पाणी टाकावं लागलं. मग पर्याय किती होता आपला? पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं. चला मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहेत बघा, प्रश्न क्रमांक 5. साखरेचे भाव 14 रुपये किलोग्रामवरून 18 रुपये किलोग्रॅम झाले तर खर्च तेवढाच राहण्यासाठी साखर किती टक्क्याने कमी विकत घ्यावी लागेल? बरोबर, लक्षात ठेवायचा. असा प्रश्न आला की सगळ्यात पहिले घ्यायचं किमतीमधला फरक. काय घ्यायचा? किमतीमधला फरक घ्यायचा. तर मग किमतीमधला फरक जर काढला तर 14 18मधून जर आपण 14 वजा केले तर किमतीमधला फरक मिळतो आपल्याला किती रुपयाचा? 4 रुपयाचा. बरोबर. 18 मायनस 4 जर केले, 18 मायनस 14 जर केले तर किती मिळतात? 4 मिळतात. आणि फरक गुणीला 100 घ्यायचा आणि छेदामध्ये घ्यायची तर वाढलेली किंमत. छेदामध्ये कोणती घ्यायची? वाढलेली किंमत छेदामध्ये घेऊन टाकायची आहेत. मग घ्यायची क्रिया करून आता बे एक बे, बे दुने 4, बे नव 18. आता पूर्ण भाग जात नाही म्हणून गुणाकार करून घ्या. मग 200 भागिले 9, 200 भागिले किती? 9, 9 1 9, 9 दुने 18, बाकी उरला 2. पुन्हा बाकी किती उरला आहे? तर 2 उरला आहे. मग 9 दुने 18, पुन्हा बाकी किती उरला? 2 उरला. इकडं उत्तरामध्ये हा पॉईंट देऊन घेतला म्हणजे हे झाले 20. पुन्हा 9 दुने 18, पुन्हा बाकी 2 उरला, पुन्हा झाले 20. बरोबर. म्हणजे 22.22% न आपल्याला काय करावं लागेल? साखर कमी विकत घ्यावी लागेल. आपला पर्याय होता बघा पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं. चला मग नेक्स्ट प्रश्न बघू आपण. तर आपला नेक्स्ट प्रश्न आहे बघा प्रश्न क्रमांक 6. एक्सचे 50% हे यमचे 65% एवढे आहे तर पुढीलपैकी कोणते समीकरण सत्यविधान आहेत? बरोबर. मग या समीकरण मांडून याची डायरेक्ट एक्स गुणीला किती? 50 आणि छेदामध्ये घ्यायचे 100, कारण 50च्या पुढे कोणतं चिन्ह आहे? टक्क्याचं चिन्ह आहे. दोघाच्या मध्ये बरोबरचं चिन्ह आहे, दोघं सारखे आहेत म्हणते, एवढे आहेत दोघं सारखे आहेत म्हणून दोघांच्या चिन्हमध्ये कोणतं चिन्ह येईल? बरोबरचं चिन्ह येईल. आणि इकडे येईल यम गुणीला 65, यम गुणीला काय? 65 आणि छेदामध्ये येतील 100.
छेदामध्ये येतील किती? 100. आता यांची आपण क्रिया करून घेऊ. मध्ये बरोबरचं चिन्ह असल्यामुळं छेदातले हे 100 कॅन्सल झाले, हे 100 कॅन्सल झाले. आणि आता अंशाची गुणाकार करून घ्या. चलाचा तर सॉरी भागाकार करून घ्या, अंश अंशाचा गुणाकार होणार नाही. गुणाकार शेवटी करू आपण, कारण की चलासोबत इथं भाग जातोय ना, पूर्ण दिलेल्या संख्येला जातोय 5चा. बघा 5 1 5, 5 1 5, बाकी उरला 1, 5 त्रिक 15. आता भाग जातोय का या दोन्ही संख्येला? या दोन्ही संख्येला आता भाग जात नाही. मग आता गुणाकार करून घ्या. मग याचा गुणाकार आला 10x बरोबर 13x, 13m, x नाही 13m आहे का असं समीकरण तुम्हाला ऑप्शनमध्ये दिसतंय का कुठं? तर ऑप्शनमध्ये दिसतंय. किती नंबरला दिसतंय? तर पर्याय क्रमांक 2 आपल्या या प्रश्नाचं बरोबर उत्तर होईल. चला मग आपण पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. काय आहेत? एका पातेल्यामध्ये 50 लिटर दूध टाकले असता ते पातेले 10% रिकामे राहते, तर ते पातेले पूर्ण भरण्यासाठी अजून किती लिटर दूध टाकावे लागेल? या पद्धतीचा हा प्रश्न आहे. बघा आता पातेले किती टक्के रिकामे आहे? 10%. किती टक्के रिकामे म्हणजे भरलेले किती असणार मग 100 टक्क्यापैकी 90%, बरोबर. मग 50 लिटर बरोबर 90%, कारण एवढं भरलेलं आहे. तर मग 10% बरोबर किती? 10% बरोबर किती? तिरकस गुणाकार करून घ्यायचा लगेच पटकन. 50 गुणिला 10 छेदामध्ये 90, छेदामध्ये किती? 90. हा एक शून्य, हा एक शून्य कॅन्सल. मग आपल्याकडे काय येतं आता? 50 भागिले किती? 9. 50 भागिले 9, 9 1 9, 9 5 45, बाकी उरला 5, दिला पॉईंट, दिला पॉईंट. मग बाकी काय उरलेलं आपल्याकडे? 5 उरले म्हणजे किती झाले? 50. पुन्हा 9 5 45, पुन्हा बाकी उरला किती? 5. पुन्हा 9 5 45 म्हणजे 5.55 लिटर, 5.55 लिटर. पर्याय क्रमांक किती आहेत मग याचा? 3. समजला असेल व्हिडिओ तर एकदा यस म्हणून सांगा मला. प्रश्न समजला असेल, नसेल समजला तर पुन्हा रिमाइंड करून बघा. चला आपण तोपर्यंत पुढचा प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक 8. एका वस्तूची किंमत पहिल्या वर्षी 20% वाढली व दुसऱ्या वर्षी 10% कमी झाली तर वस्तूच्या मूळ किमतीवर काय परिणाम होईल? अशा पद्धतीचा हा प्रश्न दिलेला आहे. तर मग बघा आता वस्तूची किंमत माहिती आहे का? नाही. मग वस्तूची मूळ किंमत किती असते? तर 100%. वस्तूची टक्क्यामध्ये मूळ किंमत किती असते? 100%. मग बघा, मग मी समीकरण मांडतो आता. 100 गुणिला वस्तूची वाढ झाली 20%, बरोबर आहे. मग 120 छेदात किती? 100 करतो. 120 छेदात किती करतो? 100 करतो. गुणाकारामध्ये दुसऱ्या वर्षी वस्तूची किंमत 10% कमी झाली, मग काय करणार मी? तर 100 मधून 10% मायनस करणार, म्हणजे किती टक्के राहणार खाली? 90%. 90% छेदात किती? 100.
बरोबर. मग आता बघा, हा 100 कॅन्सल, हा 100 कॅन्सल, हा एक 0, हा एक 0, हा एक 0, हा एक 0 कॅन्सल. 12 9 किती होतात? 108. किती होतात? 108. गुंतवणूक किती केली होती आपण? 100%. आणि आपल्याला किती मिळाला त्यातून लाभ? तर 108% झाले. म्हणजे 8% काय झाला? नफा झाला. 8% काय झाली? वाढ झाली. वस्तूच्या मूळ किमतीवर काय परिणाम झाला? 8% वाढ. मग किती नंबरला ऑप्शन दिसतोय 8% वाढ? तर बघा हा इथं ऑप्शन दिसतोय, पर्याय क्रमांक किती? 3. या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील. चला मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न बघूयात, प्रश्न क्रमांक 9. एका वस्तूच्या किमतीत GST मुळे 15% वाढ, 15% वाढली, त्यामुळे वस्तूच्या विक्री किमतीमध्ये 15% घट झाली, तर एकूण व्यवहारावरती त्याचा काय परिणाम झाला असेल? एकूण व्यवहारावरती याचा काय परिणाम होईल? तर बघा, कधीही मित्रांनो एक गोष्ट 100% लक्षात ठेवा. काय लक्षात ठेवायची? की जेव्हा वाढ आणि घटीचं प्रमाण सारखं असेल तेव्हा नेहमी तोटा होणार. काय होणार? वाढ आणि घटीचं प्रमाण सारखं असेल तर काय होणार? नेहमी तोटा होणार. बरोबर. मग काय करायचे? हे दोघांचा डायरेक्ट गुणाकार करून घ्यायचा. दोघांचा काय करायचा? डायरेक्ट गुणाकार करायचा. केला डायरेक्ट गुणाकार आणि छेदामध्ये घ्यायचे 100. छेदामध्ये किती घ्यायचे? 100. मग 15 15 किती? 225. 15 15 किती? 225. आणि 100 जर याला भाग दिला तर सरळ सरळ इथं पॉईंट देतो. आणि तुम्हाला मी पहिले सांगितलं बेसिक नियम, जर वाढ आणि घट सारखी असेल तर त्या व्यवहारामध्ये नेहमी काय होतो? तोटा होतो. मग काय झालं असेल इथं? 2.25% काय झालेली असणार आहे व्यवहारामध्ये? घट झालेली असणार आहेत. चला मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न बघा आपला प्रश्न क्रमांक 10. पास होण्यासाठी जेवढे गुण लागतात त्यापेक्षा सीताला 20% गुण जास्त मिळाले आहेत आणि गीताला 10% गुण कमी मिळाले आहेत. दोघींच्या गुणामधील फरक 120चा असेल तर परीक्षा किती गुणाची होती? बरोबर, या पद्धतीचा हा प्रश्न आहे. बघा आता इथं काय आहेत? कमी गुण आहेत एकीला आणि एकीला कसे आहेत? जास्त आहेत. आता यात एक लक्ष ठेवायचं, कशापेक्षा कमी जास्त येते? पास होण्यापेक्षा. कशापेक्षा? पास होण्यापेक्षा. बघा आता ही पासिंगची लाईन आहेत, आपण असं समजून चालू. बघा याची एकीचे गुण कसे आहेत? पासिंगपेक्षा जास्त आहेत. दुसरीचे गुण कसे आहेत? पासिंगपेक्षा कमी आहेत. बरोबर, इकडं लिहू आपण कमी आणि इकडं लिहू आपण जास्त. ज्या वेळेसला कमी जास्त गुण दाखवले असेल, एकीचे कमी असेल दुसरीचे जास्त असतील, तर तेव्हा नेहमी त्या गुणांची बेरीज करायची. गुणांच्या टक्क्याची काय करायची? बेरीज करायची. गुणाचे जे टक्के ते दिलेले या टक्क्याची काय करायची? बेरीज करायची. आणि जेव्हा हा पासिंग येत, बरोबर आहे, मग याला पासिंगपेक्षा एकाला मिळाले समज जास्त आणि दुसऱ्याला पण मिळाले जास्त, पण कसे राहतील हे? समज हे 10% जास्त, तर हिचे किती टक्क्याने जास्त राहतील मग? 5% जास्त. तर त्या टायमिंगला करायची वजाबाकी. काय करायचं त्या टायमाला? वजाबाकी करायची. आणि बघा किंवा मग एखादीला पासिंगपेक्षा हिला 15 गुण कमी मिळाले आणि हिला पासिंगपेक्षा 10 गुण कमी मिळाले, तरी पण वजाबाकी करायची. तरी पण काय करायची? वजाबाकी करायची. बेरीज केव्हा करायची मग टक्क्याची? जेव्हा एक कमी आणि दुसरा जास्त असेल तेव्हा, बरोबर. मग हे लक्षात आलं असेल तर मग हा प्रश्न आता आपण सोडून घेऊ. याला मी सगळं आपल्याला जागा रिकामी करून घेतो इथून मिटवून सगळं. बघा आता 20% गुण जास्त मिळाले, 20 किती टक्के जास्त मिळाले? 20% जास्त मिळाले. दुसरीला 10% गुण कमी मिळाले. आत्ता सांगितले कमी आणि जास्त असेल तर काय करायची? डायरेक्ट बेरीज करायची गुणायची. मग बेरीज किती झाली? 30%. कारण 10% आणि 20% किती होतात? 30%. आणि दोघांमधला फरक सांगितला आपल्याला 120चा, म्हणजे 30% बरोबर किती? 120. 30% बरोबर किती झाले? तर 120 झाले. तर मग आपल्याला तिची मूळ किंमत काढायची, म्हणजे 100% किंमत काढायची. मग 100% किंमत काय असेल? तर क्वेश्चन मार्क घ्या तिरपा गुणाकार करून आता 100 गुणिला 120 छेदामध्ये 30, हा एक शून्य हा एक शून्य कॅन्सल, 3 1 3 3 चौक 12 आणि 4 गुणिला 100 जर केला तर उत्तर आपल्याला माहिती आहे किती येतं? 400 येतं. 4 गुणिला 100 म्हणजे किती? 400 येतं. किती नंबरला पर्याय होता रे? 1 नंबरला. कळला असेल तर कमेंटमध्ये यस टाकून द्या एकदा, तोपर्यंत मी पुढचा प्रश्न घेतो. बघा मग पुढचा प्रश्न काय? पास होण्यासाठी जेवढे गुण लागतात त्यापेक्षा सीताला 15% गुण कमी मिळाले आणि गीताला 17% गुण कमी मिळाले. दोघीच्या गुणामधील फरक 8चा आहे, तर परीक्षा एकूण किती गुणांची होती? आता दोन्ही पण कमी म्हणून डायरेक्ट मी वजाबाकी करणार. काय करणार मी आता? दोघांची वजाबाकी करणार. म्हणजे बघ मी काय करणार आता, 17मधून किती मायनस करणार? 15. 17मधून किती मायनस करणार? 15 मायनस करणार. म्हणजे माझी वजाबाकी किती येणार? 2 येणार. आणि 2 बरोबर फरक किती सांगितलं आहे? 8चा. 2 बरोबर 8, तर मग 100% बरोबर किती? 2% बरोबर 8, तर 100% बरोबर किती? प्रश्नचिन्ह. मग 100 गुणिला 8 छेदामध्ये 2, बे एक बे, बे चोक 8 आणि 4 गुणिला 100 किती? तर 400. 4 गुणिला 100 किती? तर 400. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय पुन्हा पण पर्याय क्रमांक 1. आणि ही वजाबाकी का केली मी, हा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर पाठीमागचा प्रश्न जाऊन बघा, तिथं मी समजून सांगितलेले आहेत व्यवस्थित. चला आजच्या प्रश्नामधला शेवटचा प्रश्न पाहू आता. प्रश्न क्रमांक 12. एका विद्यार्थ्याला 40% मार्क मिळाले व तो 15 मार्कांनी नापास झाला. दुसऱ्या विद्यार्थ्याला 37% मार्क मिळाले आणि तो 30 मार्कांनी नापास झाला, तर परीक्षा किती गुणांची होती? बघा ज्यावेळेसला टक्के मार्कामध्ये पण येत, टक्क्यामध्ये पण मार्क येतात आणि संख्येमध्ये पण मार्क येतात, त्यावेळेसला काय करायचं? टक्क्याचा करायचा वजाबाकी. टक्क्याची काय करायची? वजाबाकी. मग इथं काय करणार मी? 40 मायनस 37. काय करणार? 40 मायनस 37. टक्क्याची काय करायची? वजाबाकी करायची. आणि हे दोघं पण नापास आहे, दोघं पण काय आहे? नापास आहे, म्हणून मी याची बेरीज करेल. म्हणून मी काय करणार? याची बेरीज करणार आहे. एवढं मात्र, सॉरी, वजाबाकी करणार आहे दोघांची, बेरीज नाही होणार इथं. कारण की का तर दोघांना पण त्या पासिंगपेक्षा कसे आहेत? कमी मार्क आहेत. आणि मी सांगितलंय पासिंगपेक्षा कमी जर असेल तर वजाबाकी करायची आणि एकाला जर पासिंगपेक्षा जास्त असेल आणि एकाला पासिंगपेक्षा कमी असेल तर बेरीज करायची. पण इथं पासिंगपेक्षा दोघांना कसे आहेत? कमी मार्क आहेत, म्हणून मी काय करणार इथं वजाबाकी करणार आहे, हे इथं लक्षात ठेवा. मग यांची दोघांची वजाबाकी केली, किती झाली? यांची दोघांची वजाबाकी किती झाली? तर यांची वजाबाकी झाली 3 आणि यांची दोघांची वजाबाकी किती झाली? तर 15. किती झाली? 15. 3% बरोबर किती झाले? 15 झाली. तर मग 100% बरोबर किती? तर 100% बरोबर किती? तर मग घ्या क्रिया करून आता. 15 गुणिले तिकच गुणाकार करतोय बरं का मी यांचा, 15 गुणिले 100 आणि छेदामध्ये 3, 3 1 3, 3 5 15, किती झाले? 500. मग या प्रश्नाचं योग्य उत्तर काय? पर्याय क्रमांक 2. समजला असेल तर एकदा व्हिडिओला लाईक करून टाका. तोपर्यंत आपण पुढचा प्रश्न पाहू. आता पुढचा प्रश्न आपल्याकडे राहिलाच नाही, कारण की का तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये किती प्रश्न पाहणार होतो? फक्त 12 प्रश्न पाहणार होतो. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून सांगा. नसेल व्हिडिओ कळला तर पुन्हा पहा आणि एखादा जर डायरेक्टच चौथा पार्ट पाहत असेल मग त्याला समजणारच नाही, त्यांना आधी तिचे 2 पार्ट जाऊन बघा. धन्यवाद.